नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे राळेगाव, आवक आली 2250 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7380 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा, जात आहे 1 A 4 लांब स्टेपल, आवक आलेली 312 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आली 252 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे H4 मध्यम स्टेपल, आवक आली 296 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी, जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आली 350 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्वात दर भेटले 7350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 900 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले 7075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा, जात आहे लोकल, आवक आली 672 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. पुढची बाजार समिती वरोरा माडेली, जात आहे लोकल, आवक आलेली 242 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आली 243 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7360 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 19 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 5500 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7495 रुपये आणि सर्वात दर भेटले 6500 रुपये. पुढची बाजार समिती वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 415 क्विंटलची, किमान दर भेटले 6275 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले 6925 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 1170 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7385 रुपये आणि सर्वात दर भेटले 7300 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.